N C D. नमस्कार, HealthGuru IICARE मध्ये पुन्हा एकदा स्वागत. आपण आहाराबद्दल बोललो, पण आरोग्याचा दुसरा महत्त्वाचा स्तंभ म्हणजे शारीरिक व्यायाम. फक्त जिममध्ये जाणं म्हणजे व्यायाम नाही, तर शरीरातील ऊर्जा आणि स्नायू वापरून केलेली कोणतीही हालचाल म्हणजे शारीरिक व्यायाम होय. मग या हालचाली आपल्याला काय देतात? व्यायामाचे फायदे प्रचंड आहेत. शरीराचे वजन आणि चरबीचे प्रमाण नियंत्रणात राहते. हृदयाचे आजार, उच्च रक्तदाब आणि काही प्रकारच्या कर्करोगांपासून संरक्षण मिळतं. हाडे, स्नायू आणि मांसपेशी सुदृढ राहतात. गुडघे किंवा पाठीचे दुखणं कमी होतं. मानसिक आरोग्य सुधारतं, उत्साह वाढतो आणि निराशा व थकवा दूर होतो. थोडक्यात, व्यायाम हा अनेक असंसर्गिक आजारांवर एक नैसर्गिक उपाय आहे. आता प्रश्न पडतो, व्यायाम किती करावा? एक निरोगी मोठ्या व्यक्तीनं आठवड्यातून एकूण दीडशे मिनिटं म्हणजे साधारणतः अडीच तास हलका किंवा कमी श्रमाचा व्यायाम करणं आवश्यक आहे. याचा अर्थ तुम्ही अर्धा तास व्यायाम आठवड्यातून पाच वेळा करू शकता किंवा दिवसातून तीन वेळा दहा दहा मिनिटं हलका व्यायाम केला तरी पुरेसा आहे. यात जोरजोरात चालणं, धावणं, पोहणं, योगा किंवा पायऱ्या चढणं यांचा समावेश होतो. लक्षात ठेवा, घरातील कामं जसं की झाडून काढणं, साफसफाई करणं यानं शरीराची हालचाल होते, पण हृदयाची गती वाढणाऱ्या व्यायामांची गरज पूर्ण होत नाही. पण महत्त्वाची सूचना, जर तुम्हाला हृदयविकार, शारीरिक अपंगत्व असेल किंवा तुम्ही गर्भवती असाल तर व्यायामाचा प्रकार ठरवण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. पाहूयात योगाचे विशेष महत्त्व. व्यायामाचा उत्तम प्रकार म्हणजे योग. योग म्हणजे केवळ आसनं नाही, तर श्वास घेण्याच्या पद्धती आणि ध्यानधारणा यांचा समन्वय. योगामुळे शरीरात लवचिकता येते आणि रक्तवाहिन्यांची ताकद वाढते, श्वसनक्रिया सुधारते, मणके आणि कंबरदुखी दूर होते. औषधांसोबत योग केल्यास रक्तातील साखर आणि उच्च रक्तदाब नियंत्रित राहतो. निराशा आणि मानसिक तणावातून दूर राहण्यास मदत देखील होते. नियमित व्यायाम सुरू करणे अनेकदा कंटाळवाणं वाटतं, पण इथेच गटाने म्हणजेच एकत्रित येऊन व्यायाम करणं खूप महत्त्वाचं ठरतं. तुमच्या गावात किंवा वस्तीत संध्याकाळी एकत्रित चालण्याचं किंवा योग करण्याचं तुम्ही ठरवू शकता. तुमच्या जीवनशैलीला आणि वेळेला सोयीस्कर असतील अशा व्यायामाच्या पद्धती निवडा. पाहूयात आशाताईंची भूमिका. ग्रामपंचायत, ग्राम आरोग्य आणि पोषण समिती यांच्या मदतीनं गावात व्यायामाची जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावेत आणि सामूहिक व्यायामाचे नियोजन देखील करावं.
सामुदायिक व्यायामामुळे तुमची नियमितता टिकून राहते आणि तुम्हाला एकमेकांकडून प्रेरणा देखील मिळते. आहार आणि व्यायाम हे दोन्ही एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. चांगल्या आहारात सुधारणा करा आणि रोज किमान अर्धा तास शारीरिक हालचाल करा. असंसर्गिक आजार रोखण्याची आणि निरोगी आनंदी आयुष्य जगण्याची ही सर्वात मोठी संधी आहे. आजच तुमच्या व्यायामासाठी साथीदार निवडा आणि नवीन बदलाची सुरुवात करा. निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.